ट्रिंग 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 ट्रिंग.
हॅलो, हाँ हाँ, मैं रेशमा कोळेकरच बोलती हूँ. क्या बात कर रहे हो? हाँ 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 वो एटी सिक्स वाला नोट हाय हाय, माझ्याकडे दहा नोट आहेत. काय, सच में? हाँ, नहीं नहीं, हाँ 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 हाँ, है है वो मेरे पास एटी सिक्स वाला ही नोट है. एक करोड़, क्या बात कर रहे? हाँ हाँ, आधार कार्ड के झेरॉक्स क्या? हाँ हाँ, है है, मेरे पास आधार कार्ड है, राशन कार्ड है, सब सब कार्ड है मेरे पास. हाँ हाँ, उसका जेरोक्स आपको देने का, फिर वो क्या फाइल. हाँ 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 हाँ, नक्की नक्की चलेगा. अभी लेकिन वो मेरा कपाट अ, वो खुलता नहीं है. अ, वो चाबी लगता है मिल नहीं रही है. हाँ, वो मेरा लड़का किधर तो रखता है ना, क्या वो बच्चे लोग क्या सुनते ही नहीं. हाँ हाँ, वो मैं ना, लेकिन अर्धा तास के बाद ना आप मुझे फोन करना है भाई, प्लीज प्लीज. वो मेरे पास सच में नोटा है है नोटा है मेरे पास. आप अर्धा तास के बाद मेरे को फोन करना, मैं नक्की आपको झेरॉक्स का निकाल के देती हूँ, मैं ओरिजिनल भी देती हूँ. हाँ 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 हाँ, नक्की. लेकिन वो एक करोड़ का नक्की है ना? हाँ, है ना? हाँ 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 हाँ, मैं फोन रखती हूँ. वो चाबी किधर रखा है, लड़की ने रखा है क्या मैंने रखा है? हाँ हाँ, नहीं, ज़्यादा नहीं बोलती, ज़्यादा नहीं. हाँ हाँ, चलेगा. ओ thank you, thank you भाई, लेकिन करना हाँ, फोन फोन करना. हाँ, कुठे चावी ठेवली आहे? ए बाय माझे, अगं हे खरं हाय का सपन हाय? एक करोड, एक करोड मला मिळणार. काय करू रे देवा माझ्या, एक करोड मला मिळणार. हे खरंच आहे, खरं आहे? हो नाही ग, थांबा थांबा, मी माझा चिमटा काढते. आ, खरंय खरंय, स्वप्न नाही, हे खरंय. मला एक करोड मिळणार, मला एक करोड मिळणार. लहानपणी एका ज्योतिषाने मला सांगितलं होतं, पोरी तू मोठ्यापणी लाखोमध्ये खेळणार, लाखोमध्ये. अहो लहानपणाची मी आता काठी घेऊन चालायची वेळ आली, पण त्या लाखोचा पत्ता नाही. लहानपणी त्या चाळीतल्या खोलीत आणि लग्न झाल्यापासून सोळा वर्ष ह्या वन आरकेच्या घरात, आतून बाहेर, बाहेरून आत, बस फुस. हा, मी त्या एक करोडमध्ये पहिल्यांदा अंबरनाथ नाहीतर उल्हासनगरमध्ये वन बी एच केचा फ्लॅट बुक करणार आणि मग मग मी माझ्या पाहुण्या रावळ्यांना फोन करून सांगणार, हो ग, मला टाइमच मिळत नाही. ह्या आमच्या वन बी एच केची साफसफाई करता करता आमच्या गॅलरीत नवीन नवीन वेगवेगळ्या रंगाची फुलं लावणार आणि ती फुलं हातात घेऊन मी स्टेटसला ठेवणार. <laughs> किती मजा, किती मजा. मग दागिने, दागिने नको बाई. हा, एखादी गाडी बाडी, गाडी बाडी नको. मी उरलेल्या पैशातून एखादा बिझनेस चालू करणार, बिझनेस. हा, पण कोणता बिझनेस? तशी मी खूप हुशार आहे, पण गायडन्स लागतं ना. अरे हो, गायडन्स आहे ना आपलं यूट्यूब. यूट्यूबच्या माध्यमातून मी वेगवेगळे बिझनेसचे व्हिडिओ बघणार आणि मग मग मी त्या एक करोडचे दहा करोड, दहा करोडचे आणि मी बिझनेस वुमेन बनणार, बिझनेस वुमेन. भगवान देता है जब भी देता है, जब है देता है फाड़ के, छप्पड़ फाड़ के. भगवान जब भी देता है, देता है छप्पर फाड़ के. टिकी टिकी टिकना, टिकी टिकी टिकना, टिकी टिकी टिकना. भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है, है.
टिंग टॉंग, टिंग टॉंग.
आला पोरगा आला. त्यानेच ठेवली असेल, मला तर काय आठवत नाही. तोच सांगेल कुठे चावी ठेवली आहे ते. अरे ये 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 ये. अरे तुला काय सांगू, आपण करोडपती बनणार आहे, करोडपती.
अगं मम्मी, काय झालं?
अरे मला एका माणसाचा फोन आला होता. तो म्हटला, मॅडम आपके पास एटी सिक्स वाला नोट है? मी बोली, हा हा हा, हे हे हमारे पास एटी सिक्स वाला दस नोट है. तो म्हटला, मॅडम आप अपना आधार कार्ड की झेरॉक्स और वो काय रे फाइल बाइल बनवा के मुझे देना, मैं आपको एक करोड़ का कैश मेरा टीम आके आपके घर पे देना, लोकेशन सेव करना. ए कुठे ठेवले चावी, सांग ना, सांग ना.
अगं अगं मम्मी, हे सगळं फ्रॉड असतं.
हा? हा?
मग ते तुला शिंदे काकांचं आठवत नाही आहे का? का विसरली विसरलीस?
अरे हो, ते शिंदे काका ना आपले?
हा मग.
त्यांची लाखोची लूट झाली ते?
मग तेच.
ह्या फेसबुक वरून असेच फोन आले होते.
होय.
हाय, बरं झालं रे, पण मी माझा आधार कार्ड ची झेरॉक्स त्यांना दिली नाही. शी, तरी म्हटलं एक करोड. काय रे, माझी स्वप्न पण. शी. जिंदगी कैसी है पहेली, हाय, कभी ये हसाए, <laughs> कभी ये रुलाए.